चालू असं धरा, असं धरा.
काय हिला येतंय का नाही काय तिला
झालं.
हा चला बद घ्यावले, चला बद घ्यावले.
मला नाही वाटत मग. थांब एक शेवाळ जाऊन दे घेतलं अहो दुवा जाऊन दे की.
झालं.
तिथं जाव तिथं तिथं थांब म्हण.
बद बद घ्या, बदगे दिसतंय का नाही?
दिसतंय.
बदगे कसं नाही
हा दिसायला लागला आता बदगे. कुठे बदगी
आधी हाऊस होता असं खा तुला अयो शेवाळ
मग शेवाळ घेऊ नको.
भरायला लागला हौदाला. ए निवडा
अवधात शेवाळ जाऊन दे.
पुन्हा निवासी लाईट होती, पाणी काढ्या जाऊन पाणी
ते मोटर बंद करायची माहिती आहे?
बटन दाबायचं ना.
चल चांगलं बघ रे आता जा जात आपलं जा.
जाऊ का मग? जाऊ रे.
हे आपटायचं का
त्या दोन रेगी पाण्यातल्या काळामध्ये त्या टाकील्या तर
कोणत्या
एवढं आपटू लागते आता.
हिथंच नेऊ
कोणत्या नाही
धर चल.
तिथं आपलं लागतं जा बघते रे आता पोरींच्या खाली घेतात अंगाखाली पोरी.
अयो
जा जा ते आपल्याला त्या दोन रेगी ते पाण्याचं काढ लागतं ना नुसत्या ते टाकतोय वरी वाळावर.
आता ते आता इतकं.
आपटू काय
अयो ह्याचं पोट भाजी निर्म्याचा जाळ केला मर आली रे. त्यात नको पडू, इकडे पाठीत पाणी तुला
काय
केस तोंड
हा
Sushant Sondane.
बंद केली का?
नुसती इसरावं काय नाही त्याला झालेलं.
चालू चालू
ह्या ह्यात बुड बुड्या ह्यात बबल्या ह्यात बुड्या ह्यात बुड्या मी तुला पाणी देते आणि दोन्ही कोपरं धर असं चोळून काढ.
आता.
अय ती शर्ट मला बी एक राहून दे.
असा धरायचा. दाजी काय म्हणलं?
बरे सजाकडे आहेत म्हणलं.
ठेव ठेव
त्यांना आणाय म्हणावा
तू जाणार आहे ना तिकडे
कधी
ते आंघोळ
पाच वाजता?
कुठं जायचं त्यांना?
करून लावते त्याला पांघुरला कवा काढायचा होती पुन्हा.
त्यांना फोन लावते तू पाच वाजता म्हणलं
काय म्हणलं दाजी?
कोट्यावर जायचं म्हणलं मला वरी वरी कोट्यावर गेल्यावर मग कळतंय म्हणलं काय नाही काय नाही.
चुर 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 खस चुर खस खस चुर चुर खालचं खाली काय की वरचं वरी तसा.
पाच वाजता फोन लाव म्हणा.
हा आणि काढ पाण्यात आता.
काढ पाण्यात, काढ पाण्यात. हा ठेव दे आता ह्याच्यावर, ठेव त्याच्यावर. असला घेतला घेतला लय ह्याला बी ये ना खावा.
देवराव अयो
इथं इथं ठेव.
उचलं सुद्धा नाही रे बाबा.
बदली बा बदली बदली. अरे हो खाली मळलं की बदली. काढ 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 माठ.
अयो रे बाबा.
हा इथं ठेव इकडं.
अंकलचे कपडे भिजली.
हो म्हण.
ते आहे ते की बदली की वरी वर बदली की काढते पाणी, पाणी काढते. रग पाण्यात ना काढ लागते मला दोन रगी एवढ्या, मला पाणी नाही निघायचं.
बाय पप्पा.
दोन रगी एवढ्या काढू लागते मला.
ए
बदली बदली घेऊ लागते मला वरी चला ही बदली पाण्यात काढायची.
कोणती बदली
ही बदली ही पिवळं बदल पिवळं लगेच हिरवं हिरवं किती बदल. नीट आधी कर, नीट कर, तुला पुन्हा घडी करा हे करायचं आहे निर्या.
इकडे दाब कलर कलरफुल.
ए बाबा फुल.
दरवर्षी तुम्ही दसरा करता का? दरवर्षी देता का बदली?
अयो आणि मला खरायचं कवा आणायचं का उद्या बाजारला गेला की तुला असं पाच वाजता जायचं.
म्हण की मग जरा.
काय पोरे घाल बुड्या बुड्या आली
हे आंबा अयो
बुड्या बुड्या तुला त्या मग तिथं उभा राहा म्हणलं होतं.
कुठं
बुड्या
पप्पा बाबा बघ दे बटगे घेऊन यायचं ते शाल भाऊचे बटगी.
पप्पा काय करतोय का?
हा कर खालीवर, खालीवर कर, कर खालीवर, कर खालीवर, कर खालीवर
मी आंघोळच केली नाही सकाळ. मी आता आंघोळच करणार नाही.
दाब. हा नाही तुला घे आता, घे नाही आता हे करू आता, घे नाही हे करू.
मी आंघोळच केली नाही अंकल. लाडीने पण केलं नाही, मी पण केलं नाही आंघोळ.
ए संदीप त्याला वरी दाखव याला दोन रगे काढ की
तेवढ्याने केली की
नाही
पाण्यात नाही येडा वाकडी बदगे काढतोय ते.
तेवढ्याने केलं ना होय.
त्याला रगे
नाही
महाग ना जाऊ बस.
एवढ्या काढू लागते त्याला.
थोडं मला पुरलं ये
माझ्या बी हाताने नाही यायचं जमायचं.
अयो
तुला सदाच वनवास यायचा माझ्या हाताने काम केलं बदल्याचं राडा.
चल बाबा.
हं काढ बा इथं हे हे गेल्या वाटकी.
हा आलं की
राधिका करते,
धुवा लागेल ते आपटायच नाही का?
हा आपट.
राधिका करते.
काय ह्या पोरीने हिने भाजलंय.
ए आंबा.
झाला की.
राधा तादा लय पुढे
आपट आपट
धरा.
थांब, मी मी
लांब होतं भलं झालं काय.
मग चालूच आहे.
काल
काढायची का वाह्याचं म्हणला
काही करू पण ते सावट काल गेलो असतो तर परवडलं असतं. काल नाच तुला म्हणतो दोन
ऐ!
मग बाजारचं काय करायचं रे?
दिवसाची
लय पिढा आली बघ.
मग बाजारला
हा बस झाली बस या रगी रगी काढा रगी पाहत ना.
हं.
टक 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 टक
ते सेवा ते हे काढ की तिथलं पाणी
चाललं चाललं जातय जातय मला बुड्या बुड्या टक
आबा
बुड्या. हा बघ रे आता
काय विचारा पॅन्ट घालतो
ते रे वा
पॅन्ट गेला
आणि टाक इथं तिथं टाकते आहे तो पेक्षा उडत
अयो
हो टाक
बाप्पा.
वरी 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 आय घे की खाली वापस आहे बाबला.
पाण्यात जात आहे.
हा जाऊ
आता ही लग
अरे पाणी इकडे चाललंय. शेवाळ शेवाळ बघा तुम्ही.
जाते जाते थांब करते उड रगे म्हातारी रगन ते आपट
तिकडे जा की लांब जरा थोडं. तिथनं
कसं होत आहे खेकड्याला आता. हा बरे फुलं बदगी आपटायची ना ग काय ना ग हाय चल पळायचं जा आपटी जा आपटा येडा वाकडं.
तू रे ऐ चिवडा
अरे
रे बाबा धर.
हे मान ऐ ऐ मान संत्याला मग नको येऊ म्हणून सांग मान
पटकन मारले
आला आला नाला
सातशे रुपये आणि
रे.
कोणता संत्या
मारलं घेतलं मारले
महागाचा सातशे हजेरी.
नसतं येत नसतं येत आवल आवल हे लांब हो पडे पाणी त्याच्यावर
रे आले रे
नाही.
पटकन.
पटकाय नाही रे.
अयो इकडे धरकी पदूर ही धरकी पदूर मारताना तुम्हाला बदगी आपका
काय असं ते
तुला वाटतं की पुण्याला राहावा अयो हा बाजार त्याला काय नाही झालंय बास आहे. हा टाका हे नीट टाक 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 नीट कर खालीवर. रगी रगी म्हातारीची रग पायाचं काढा लय रग झाली म्हातारी म्हातारी
आंघोळच केली नाही बाबा मी, आंघोळच केली नाही.
अयो
राजू केली
घे म्हातारी म्हातारी
आणि किती
दसरा दसरा दसरा
राजू का केली आंघोळ?
घे म्हातारी घे खाली
झाला ही का?
निघ जा की तिकडे
घे म्हातारी आपण
टाक भाऊ चल.
मला खराळला तर कसं पिढ आले बाई, पैसे बी नाही काय करू बाई, आता लई अवघड झालं बाई माझं.
दसरा दसरा दसरा.
जा तुझा जा जा तुझा.
अयो
मिरच्या पाणी सोडते म्हणून म्हाताऱ्याला एवढं आपला कर, एवढं आपला मग झालं. हा आपला एवढं तर तरी कसं धरलं संदीप
असं असं करायचं, असं
होय.
बघ, संदीप कसा हुशार आहे, त्याला माहिती त्या बायको बरोबर आपलीच असते.
असं. हं असं बघ.
हा हा
हं धर. हं
हा.
त्याने ले टिपकायला लाभू.
बास की.
हा
बस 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 बस.
अयो अयो
तर बुडे बुडे वाय बुडे, भूक लागली आता तुला.
किती जड आहे रे बाबा.
बाऱ्या बाऱ्या तुला. माझं सर चालेल हातात ना पडेल मोबाईल. माझं सर पाणी पडलं की टिपकत.
कुठं पडलं का करून दे.
माझं सर हातात
हा बस का.
पाणी चालू तिकडं वटीवर
झालं धुवायचं ही रग रग रग
झालं की जा जा की तुला बघू रगेत नाही की तिकडे वटीवर पाणी कळत नाही का घरात जाईल पाणी. तुला तुझं माझं की चला तुझं करायचं तिथं तू तू बोलतो.
अरे आता इकडे खूप आहे
हा राधा वड खोऱ्याने
राजा राजा
पोरं.
तुम्ही पाठ केला तो.
हाताने तुम जरा पाणी चाललं तिकडं, नाही तर बंद कर तिकडं सोड पाणी.
त्याला काय झाले तो?
आणि इथं जरा इथं खळखळा रियांदा मरणार काय रे इसळ दुसरा हा नाही पाणी गेलं बाबल्या संदीप.
तुम्ही काय दसरा कराय मला बोलिलं का इकडं? हा काय गेला आता
वरवाटे.
तुमच्या जसला का लाज पका बसलं लाज
तुम्ही दसरा कराय बोललो ना
हं.
कधी? हो अरे पटका रे.
मला भूक लागली.
झाला मला ताण लागली. झालं ना असं एकच मिनिट त्याला पाणी पिऊन
किती बदगी आपटिले रे बाबा मी तर.
दे.
ए चिवडा.
दे इकडं.